नमस्कार मंडळी, गेल्या काही दिवसांपासून मध्यपूर्वेतील इस्रायल आणि इराण यांच्यातील तणाव खूप वाढला आहे. इस्रायलने इराणवरती हल्ला केला आणि इराणनेही त्याला प्रत्युत्तर दिलं आहे. पण या संघर्षामुळे केवळ मध्यपूर्वेतच नाही तर संपूर्ण जगामध्ये तिसऱ्या महायुद्धाची भीती निर्माण झाली आहे. पण या सगळ्याचा आपल्या भारताच्या अर्थव्यवस्थेवर नेमका काय परिणाम होईल आणि याचा आपल्याला नेमका काय फटका बसेल हा प्रश्न आपल्या प्रत्येकाच्या मनात आहे. तर या तणावाचा भारतावर नेमका काय परिणाम होईल, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. इस्रायल आणि इराणमध्ये सध्याचा तणाव जर आणखीन वाढला तर भारताला फार मोठे नुकसान सहन करावे लागू शकते आणि याचे अनेक महत्त्वाचे पैलू आहेत जे आपल्या थेट खिशावरती परिणाम करतील. या संघर्षाचा सर्वात मोठा परिणाम कच्च्या तेलाच्या किमतीवरती होतोय. युद्ध सुरू झाल्यापासून दोनच दिवसांमध्ये तेलाच्या किमतीमध्ये तब्बल पंधरा टक्क्यांनी वाढले आहेत. तज्ज्ञांचा अंदाज असा आहे की जर हे युद्ध असं सुरू राहिलं तर या किमती अजून आठ ते नऊ टक्क्यांपर्यंत वाढू शकतात. भारत आपल्या गरजेपेक्षा जास्त तेल आयात करतो. तेलाच्या किमती जर वाढल्या तर आपल्या देशाचं आयात बिल खूप वाढेल. त्यामुळे पेट्रोल आणि डिझेलच्या किमती वाढतील, ज्याचा थेट परिणाम तुमच्या आणि आमच्या रोजच्या खर्चावरती होईल आणि महागाई वाढेल. तेलाचा व्यापार करणारी होर्मुझची सामुद्रधुनी खूप महत्वाची आहे. जगातील वीस टक्के तेल व्यापार याच मार्गातून होतो. जर या युद्धामुळे हा मार्ग बंद पडला तर इराक, सौदी अरेबिया आणि युएई मधून येणारा तेलाचा पुरवठा विस्कळीत होईल आणि यामुळे भारताला तेल आयात करणं कठीण होईल आणि किमती अजून वाढतील. या युद्धामुळे थेट आपल्या हवाई प्रवासालाही फटका बसला आहे. भारत पाकिस्तान युद्धानंतर पाकिस्तानचं हवाई क्षेत्र आधीच बंद होतं आणि आता इराक आणि इराणचं हवाई क्षेत्र देखील बंद करण्यात आलं आहे आणि यामुळे युरोप, अमेरिका आणि कॅनडाला जाणाऱ्या विमानांना खूप मोठा वळसा घालून जावं लागतंय आणि साहजिकच प्रवासाचा वेळ वाढतोय आणि त्याबरोबर विमानाचं भाडे वाढण्याची शक्यता आहे. या संपूर्ण युद्धामुळे डॉलरची मागणी वाढेल आणि ज्यामुळे भारतीय रुपया कमजोर झाला आहे. रुपया कमजोर झाला आहे की आपण बाहेरून खरेदी करत असलेल्या वस्तू अधिक महाग होतील आणि यामुळे देशाची व्यापारी तूट आणि चालू खात्यातील व्यापारी तूटही वाढू शकते. शिवाय सुमारे एक कोटी भारतीय आखाती देशांमध्ये काम करतात आणि वर्षाला तब्बल पंचेचाळीस अब्ज डॉलर भारतात पाठवत असतात. पण जर परिस्थिती अशीच बिघडली तर त्यांच्या नोकऱ्या धोक्यात येऊ शकतात आणि ज्यामुळे भारतात येणाऱ्या पैशावरती याचा परिणाम होईल आणि आपल्या अर्थव्यवस्थेला मोठा फटका बसेल. मध्य पूर्वेतील हा संघर्ष आपल्या भारतासाठी अनेक आर्थिक आव्हाने घेऊन येतोय. याचा थेट परिणाम आपल्या दैनंदिन जीवनावरती आणि खिशावरती होऊ शकतो. या गंभीर परिस्थितीबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं आणि तिसऱ्या महायुद्धाची शक्यता तुम्हाला किती वाटते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.